नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
उन्होंने चौबीस दिन तक पिटाई की मेरी, दिन रात पिटाई करते थे। मेरे ये पूरे ही ए टी एस के पुरुष थे, अधिकारी थे, एक मिलके नहीं, एक व्यक्ति नहीं पीटता था, सब इकट्ठा चक्कर ऐसे चक्र।
आज एन आय ए न्यायालयाने मालेगाव बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात सर्व हिंदू आरोपींना निर्दोष मुक्त करून एक प्रकारचं षडयंत्र जे या देशामध्ये भगवा आतंकवाद, सॅफ्रन टेररिझमचं जे रचलं गेलं होतं ते उघडं केलं आहे आणि या षडयंत्राच्या द्वारे हिंदूंना दोषी ठरवण्याचा, हिंदूंना आतंकवादी ठरवण्याचा कसा प्रयत्न केला जात होता हे आज उघड झालं आहे. आज आपण लक्षात घेतलं पाहिजे की साध्वी प्रज्ञा सिंग यांच्यासारख्या साध्वी असोत किंवा कर्नल पुरोहित, मेजर उपाध्याय यांच्यासारखे लष्करी अधिकारी असोत, कशा पद्धतीने हे षडयंत्र रचलं गेलं आणि त्यांना या षडयंत्रामध्ये गुंतवून हिंदू कसे आतंकवादी आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला गेला. आपण लक्षात घेतलं पाहिजे की नुकतंच तत्कालीन गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये मी हिंदू आतंकवाद हा शब्द वापरायला नको हवा होता, मात्र मला तसं सांगितलं गेलं होतं. मग हे कोणी सांगितलं गेलं होतं याचा खुलासा केला पाहिजे. आणि आज साध्वी प्रज्ञा सिंग असो की त्या प्रकरणामध्ये जे निर्दोष, ज्यांना अनेक वर्ष तुरुंगामध्ये राहावं लागलं, ज्यांचं प्रचंड छळ करण्यात आला, त्यांच्यावरती केल्या गेलेल्या अन्याय आणि अत्याचाराला जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आज आपण लक्षात घेतलं पाहिजे की सव्वीस अकराचा हल्ला हा ज्यावेळी कसाबने केला त्यावेळी त्याने हातात लाल धागा बांधला होता. त्यानंतर पुस्तक लिहिलं गेलं, ते आर एस एस की साजिश म्हणून लिहिलं गेलं. त्यानंतर आपल्या देशामध्ये एक शमशुद्दीन मुश्रीफ नावाचे अधिकारी हे सांगतात की ह्या हल्ल्यामागे भारताचीच गुप्तचर यंत्रणा होती. म्हणजे कशा पद्धतीने आपल्याच देशामध्ये हिंदूंना दोषी ठरवण्याचा प्रयत्न चालू होता. मात्र आज हिंदूंना न्याय मिळालेला आहे आणि या दृष्टीने जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
मालेगाव बॉम्बस्फोट दोन हजार आठचा आज निकाल आलेला आहे. साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित, मेजर उपाध्याय, समीर कुलकर्णी, या सर्वांची एकंदरीत सात जणांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. सनातन संस्था या सर्वांच्या पाठीशी उभी आहे. सनातन संस्था आज या ठिकाणी या सर्वांचं अभिनंदन करते. हिंदू दहशतवादाची बळी ठरलेली सगळी मंडळी, तपास यंत्रणांनी यांच्यावरती आरोप केले होते की साध्वींची मोटरसायकल वापरली गेली. तपास यंत्रणा न्यायालयात ते कोणतेही पुरावे सादर करू शकल्या नाहीत. आर डी एक्स वापरलं गेलं, ठेवलं गेलं असे प्रकारचे आरोप होते, त्याचे पुरावे देऊ शकलेले नाहीत. हा सगळाच एकंदरीत हिंदू दहशतवादाचा बागुलबुवा तत्कालीन तपास अधिकाऱ्यांनी निर्माण केलेला होता आणि तो आदेश होता तो काँग्रेसच्या तत्कालीन राज्यकर्त्यांचा, ज्याच्यामध्ये दिग्विजय सिंग असतील किंवा सुशीलकुमार शिंदे असतील किंवा पी चिदंबरम असतील, यांनी परमवीर सिंग यांच्यासारख्या तपास अधिकाऱ्यांवरती जबाबदारी दिली आणि या हिंदू हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना याच्यामध्ये अडकवलं. अर्थात माननीय न्यायालयाच्या या निकालामुळे हे सुस्पष्ट झालेलं आहे की आज ह्या प्रकरणामध्ये हिंदू दहशतवाद हा नाव हे एक जे षडयंत्र आहे ते समोर सर्वांच्या समोर उघड झालेलं आहे. अर्थात हे सनातन संस्थेने देखील बहुला दोन हजार नऊ साली अशाच प्रकारे मडगाव बॉम्बस्फोटामध्ये सनातनच्या काही साधकांना अटक करण्यात आलेली होती, गोवण्यात आलेलं होतं. त्याही खटल्यामध्ये सनातनच्या सर्व साधकांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. या देशामध्ये हिंदू दहशतवादाचं षडयंत्र रचलं गेलं. अर्थात साध्वीजींचा जो न्याय आहे तो तेव्हाच पूर्ण होईल ज्या वेळेला परमवीर सिंग किंवा तत्कालीन जे कोणी काँग्रेसचे राज्यकर्ते होते त्यांच्यावरती हे सरकार कठोर कारवाई करेल, त्यांना तुरुंगामध्ये टाकेल, त्याच वेळेला खरा न्याय साध्वीजी, कर्नल पुरोहित किंवा समीर कुलकर्णींना मिळणार आहे. अर्थात सनातन संस्था आणि सर्वच हिंदुत्ववादी संघटना याच गोष्टीची मागणी करत आहे.